Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
EVM मध्ये बंद झाले भवितव्य. नवापूरकरांच्या मनातील नगराध्यक्ष व नगरसेवक कोण? EVM शांत पण नवापूर तापलं. विजेता कोण यावर शहरात वादळ. कोण येणार पुढच्या राजकारणाच्या स्टिअरिंगवर? नवापुरात चर्चांचा धडाका. नवापूर नगरपालिका निवडणुकीसाठी मतदारांची प्रक्रिया पार पडल्याने सर्व उमेदवारांचे भवितव्य इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात बंद झाले. आता नागरिकांच्या मनातील नगराध्यक्ष व नगरसेवक कोण ठरणार याचा निर्णय 21 डिसेंबरला होणाऱ्या मतमोजणीद्वारे स्पष्ट होणार आहे. मात्र निकालाची तारीख येईपर्यंत शहरात अंदाज, चर्चा, विश्लेषण आणि पैजांना प्रचंड ऊत आलाय. निकाल उशिरा होत असल्याने नागरिकांना चर्चा करायला वेळ मिळाला असून प्रत्येक गल्लीबोळात कोण जिंकणार हा एकच प्रश्न चर्चेचा विषय ठरलाय. प्रभागनिहाय समीकरणे मांडत विविध पक्षांचे पदाधिकारी आपापले गणित मांडताना दिसत आहेत. कोणी म्हणत आहे घड्याळ बहुमत मिळवेल, तर काहींच्या मते नगरसेवकांचे चित्र मिक्स येईल. स्लम भागात रिक्षाच्या हालचाली वाढल्याचेही सांगितले जात आहे. काही जण कमळ पुढे येईल असे सांगत आहेत, तर काहींचे म्हणणे तुतारीकडे दुर्लक्ष करू नका. नगराध्यक्षपदाचा निकाल मात्र अनपेक्षित ठरेल अशा चर्चा देखील रंगताना दिसत आहेत. प्रत्येकाचा अंदाज वेगळा असल्याने परफेक्ट गणित 21 तारखेला सुटणार आहेत. लग्न सोहळे, कार्यक्रम, अगदी दुःखाच्या प्रसंगातही कोण जिंकणार कोण हरणार याच विषयावर चर्चा झडताना दिसत आहेत. शहरात हजारो लाखोंच्या पैंजाही लागल्या आहेत. काहींनी गणपती पाण्यात बुडवून नवस केला असून काही जण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहेत, तर काहींनी नशिबावर सोडून दिले. कुणालाही हलक्यात घेऊ नका असा सल्ला अनुभवी नागरिक देताना दिसत आहेत. काही तरुणांनी सोशल मीडियावर सर्वेक्षणांचे पोस्ट टाकून स्वतःची भाकीतही मांडली आहे. वयोवृद्ध मतदार मात्र शांतपणे निवडणुकीचे तापमान वाढलेले पाहत वेळ सर्व काही सांगेल असे म्हणत आहेत. एकूणच कोण बनेगा नवापूरचा नगराध्यक्ष आणि कोण होतील नगरसेवक यावर नवापूर शहरात तुफान चर्चा सुरू असून नागरिकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नवापूरकरांनी दिलेला कौल आता मतदान यंत्रात बंद असून त्याचे उत्तर फक्त मतमोजणीच्या दिवशीच बाहेर पडणार आहे.